नेहमीप्रमाणे यंदाच्या वर्षीही मुलींनी दहावीच्या परीक्षेमध्ये बाजी मारली आहे, मात्र मुलांचाही उत्साह तितकाच जास्त आहे. निकाल सुद्धा तितकेच मार्क चांगले मिळालेले आहेत. माझ्याबरोबर याच गोळवलकर महाविद्यालयातले काही मुलं आहेत. किती मार्क्स मिळाले तुला?
98.4.
बापरे, एवढे मिळतील असं वाटलं होतं?
नाही.
कितीची अपेक्षा होती?
94 वगैरे एवढं वाटलं होतं, पण अनएक्सपेक्टेड आहे फार.
अनएक्सपेक्टेड आहे खूप.
हो.
तो स्वतःला नेहमीच अंडर एस्टिमेट करतो. He performs very well आणि स्कूलचं खूप मोठं योगदान आहे. As a parent, we are really proud of him. He is always making us proud every moment and this is just a start. आणि स्कूल टीचर्स आणि as a parent we always support him. Teachers are very supportive आणि it's speechless आहे सध्या आम्ही.
बरं, पुढे काय करायचं आता?
पुढे आता तर सायन्स म्हणतोय मी, इंजिनिअरिंग करणार आहे. तर बाकलीवाल ट्युटोरियल्सच्या क्लासेस लावले, बघू आता पुढे.
ठरलंय दोन्ही पार्टीजचं मिळून ठरलंय का असं की इकडे काही वेगळं वाटतंय?
नाही, नाही, ही
नाही, आमचा पूर्ण त्याला पाठिंबा नेहमी राहिलेला असतो की त्याला जे करायचं आहे त्याच्या गुणांना आम्ही नेहमीच वाव देत आलो. त्यामुळे आम्ही त्याला पूर्ण सगळ्या विषयांबद्दल माहिती देऊन हे त्याचं सिलेक्शन आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं प्रेशर टाकणं हे आम्हाला आवडत नाही आणि तो त्याच्या मनाने त्यांनी विषय निवडला आहे मॅथमॅटिक्स.
आणि आता ही त्याचा ही जर्नी जी होती, आम्ही ॲज अ पेरेंट त्याला कधीही कंपेल केलं नाही की तू अभ्यास कर वगैरे. सो प्रिटी मच त्याची जी अभ्यासाकडे अभ्यास करण्याची जी त्याची पद्धत आहे, ती पद्धतच त्याच्यासाठी खूप बेनिफिशियल ठरली ॲक्च्युली.
वर्ल्ड कप बघून मिळालेले मार्क आहेत म्हणताय.
एक्झॅक्टली.
<laughs>
सो
अच्छा, वर्ल्ड कप पाहिला होता?
हो.
कधीही काहीही कुठलीही गोष्ट बंद नव्हती. TV चालू होता, खेळणं चालू होतं. So he is a very good TT player. So सगळ्या गोष्टी चालू असताना हे अचीवमेंट आहे. So we are really proud of him.
तुझे जे मित्र आहेत या सगळ्या मित्रांना असेच मार्केट कोणी झालंय कमी जास्त?
हा, 90+ सगळ्यांनाच आहेत ऑलमोस्ट.
हुशार विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे पूर्ण थोडक्यात.
हो. हो.
बरं, ज्यांना नसतील असे मार्क्स मिळाले त्यांना तू काही सांगू शकतोस किंवा तुझ्यापेक्षा कोणी लहान मुलं आहेत जी आता 9वीत 10वीत जाणार आहेत वगैरे, त्यांच्यासाठी तू काही सांगू?
मी म्हणतो की मजा करा, एन्जॉय करून घ्या दहावीचे, आणि लास्ट 3 महिन्यातच मेजर अभ्यास होतो, तर आधीच्या महिने एन्जॉय करा आणि लास्ट 3 महिन्यात अभ्यास करा.
कॉंग्रॅच्युलेशन तुला, पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा. आपण बघतो अशाच पद्धतीने या शाळेतल्या अनेक विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क्स मिळालेले आहेत. खरं तर ही शाळा जी आहे गोळवलकर महाविद्यालय पुण्यामध्ये नामांकित शाळा आहे आणि तशाच पद्धतीचे गुण इथल्या विद्यार्थ्यांनाही मिळालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा 100% निकाल लागलेला आहे आणि एका विद्यार्थिनीला 100 पैकी 100 गुण सुद्धा, म्हणजे अर्थात 500 पैकी 500 गुण ज्याला आपण 100% म्हणतो, असे गुण सुद्धा मिळालेले आहेत. त्यामुळे या शाळेचं सगळ्या स्तरावरती आणि इथल्या विद्यार्थ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. अशाच पद्धतीने राज्यभरामध्ये आज अतिशय आनंदाच्या जल्लोषाच्या वातावरणामध्ये या दहावीचा निकाल साजरा केला जातोय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.